वाईट, पाप, व्यभिचार, जी गोष्ट परमेश्वर आवडत नाही अशी प्रवृत्त करण्यासाठी तुझं मन तुला घेऊन जाईल. पण तेव्हा जर तुला देवाचं ज्ञान आहे तर ते देवाचं ज्ञान तुला काय करेल? ताबडतोब वाचवेल, माघारी हो असं म्हणेल. आणि म्हणून देव सांगत आहे की तू चालशील तेव्हा ज्ञान तुला मार्ग दाखवीन, तू निजशील तेव्हा ते तुझे रक्षण करेल. कधी? झोपशील तेव्हा. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणाला मगाशी, झोपेत काय मनामध्ये येतं, त्या मनाला शहाणं करा, जागी करताना सांगा, थांब बाबा. येतात कोणी झोपेमध्ये तरुणांना? कॉलेजची हिरोईन, जुनी मैत्रीण येते का? नाही येत ना? श्याम नाही म्हणते. हे सांगायचं देवाला की देवा, आम्ही तुझे आहोत, माझ्या मनात वाईट गोष्टींना स्थान नाही. बोलो हालेलुया. माझ्या मनामध्ये वाईट गोष्टींना स्थान नाही. येतं काय काहींचं अच्छा स्वप्नामध्ये उठतच नाही माणूस. तो म्हणतो, "अहो, कवा 12 वाजले मला कळलंच नाही. 12 कधी वाजले मला कळलंच नाही." तिथे लिहिलंय त्याने स्पष्ट. तू निघशील. आता झोपल्यावर काय होणार आहे? स्वप्नच पडणार ना. बाईना बाई तर असं म्हणते की असा कसा रे देवा, उघड्या डोळ्यानं पडलं सपानं. उघड्या डोळ्याने काही लोक स्वप्न पाहतात. झोपल्याला नाही, जागाच राहतो, पण झोप उठायची इच्छा होत नाही, कारण ते स्वप्न काय करतात? रंगवत राहतात. स्वप्न काय करते? माणसाला खेळवत राहते. अरे सत्यता नाही, ते फक्त स्वप्न आहे. आणि त्या स्वप्नांपासून प्रभू सांगतो, जागा व्हा. तू जागा होशील तेव्हा ते तुझशी बोलेल. कोण बोलेल? ज्ञान. देवाचं ज्ञान काय होईल? जागा झाला तर बोलेल ना. आणि म्हणून मी तरुणांना वारंवार सांगत आहे की माझ्या मुला, देव सांगत आहे, मीही तुम्हाला सांगत आहे की तरुणांनो, आपलं पवित्र शास्त्र घेऊन या. बोला हालेलुया. आम्ही हसण्यावारी घालवतो, आम्ही मोबाईल खेळतो, आम्ही मोबाईलमध्ये लक्ष लावतो आणि मग एक दिवस तुम्हाला येईल, तुम्ही सांगाल की आम्हाला शिकवत होते पण आम्ही ऐकलं नाही. तुमच्यावर रडायची वेळ येईल. तरुणांनो लक्षात घ्या, तरुणांनो लक्षात घ्या, देवाचे वचन आम्ही सुधारण्याकरिता आहेत आणि जर तुम्ही सुधराल तर तुमचं चांगलंच होईल. कारण देव असं म्हणतो, मी माझ्या लेकरांना कधीही टाकत नाही, कधी सोडणार नाही, सगळं तो करून देईल. फक्त तुम्हाला आणि मला देवामध्ये टिकून राहायचंय, कारण ती आज्ञा केवळ दिवा आहे. आज्ञा काय आहे देवाची? दिवा आहे. काय म्हणते त्याने? व्यभिचार करू नको. दिली की नाही आज्ञा? अगोदर निर्गमाच्या पुस्तकामध्ये आपण वाचतो. पण तरुण माणूस काय म्हणतो, पोरगा काय म्हणतो, राहू दे ना आता, त्याला काय होतंय? शास्त्र सांगतं त्याला काय होत नाही, देवाला आवडत नाही. मग आम्हाला संकटांना सामोरे जावं लागतं, मग शापाला सामोरे जावं लागतं. मग तुम्ही वचनामध्ये वाचता, जे देवाचे नियम, देवाची विधी, देवाची आज्ञा पाळतात, मी त्यांना सुरुवातीला सांगितलं, पहिल्या अध्यायामध्येच म्हटलंय, देव हजारो पिढ्यांना आशीर्वाद देतो. बोला हालेलुया. आणि जे देवाच्या आज्ञा मोडतात त्याला काय होतं म्हणतात, सगळं जग करतंय. ते म्हणतो मी तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या पिढीपर्यंत काय देईल? शाप देईल. बोला हालेलुया. आणि मग शापाला कारणीभूत आम्ही होणे असं वाटतं, तर देवाच्या आज्ञांचा, विधींचं पालन करायचं.
करणं फार गरजेचं आहे. ते 23 वचनामध्ये म्हटले, कारण ती आज्ञा केवळ दिवा आहे व ती शिस्त तुझ्यासाठी केवळ प्रकाश आहे. देवाची शिस्त काय आहे आमच्याकरिता? प्रकाश आहे, प्रकाश आहे. वाईट विचार आम्हाला वारंवार सतवतात.